नमस्कार मित्रांनो, lagnanantar hoilach prem या आजच्या भागामध्ये काय झालं आहे ते पाहूया. त्याआधी प्लीज माझं चॅनल सबस्क्राईब करा. आजचा भाग खूप सुंदर आहे मित्रांनो. फायनली जीवाने काव्याला क्लोजर दिलेला आहे आणि तो कशा प्रकारे ते सगळं पाहूया. तर इकडे जीवा काव्याला समजावून सांगत असतो की दादा आणि नंदिनी या रिलेशनमध्ये खूप पुढं आलेले आहेत आणि घरच्यांचे पण खूप सारे होप्स वाढलेले आहेत, तर आपण सगळ्यांचा विचार करूया. त्यावर काव्या चिडते आणि काव्या म्हणते की घरच्यांचा विचार करूनच तर केलंय, आताही घरच्यांचा विचार करूनच वागेन आणि या सगळ्यामध्ये तुला कधी माझ्या प्रेमाचा किंवा आपल्या प्रेमाचा तुला कधी विचार आला नाही का? तू आता सगळ्यांचं काळजी करतोयस पण बाकीच्यांचं करतोयस तसं तू माझं कधी विचार केलायस का? जीवा म्हणतो नाही येत हा विचार. तर मग काव्या म्हणते की तुझं खरंच नक्की माझ्यावर प्रेम होतं ना, नुसतं माझ्या आयुष्याचा खेळ खंडोबा करून ठेवलेला आहेस. तर त्यानंतरनं जीवा म्हणतो की खेळ मी नाही, तू स्वतःच्या आयुष्याचा खेळ करतेस आणि परत तुला याचा याचे परिणामही माहीत नाही आहेत की काय परिणाम होतील आणि सगळ्यांना किती मनस्ताप होईल हे पण तुला कळत नाही आहे. तर काव्या म्हणते की किती परिणाम कसे व्हायचे ते होऊ देत, मी आता मागे हटणार नाही आहे, मी आता सगळ्यांना आपल्या नात्याबद्दल सांगणारच आहे. जीवा रागाने म्हणतो की जा, तुला कुणाला सांगायचं त्यांना सांग, आपल्या प्रेमाचं सांगायचं ना, जा जाऊन सांग. तर इकडे काव्या म्हणते हो मी सांगणारच आहे. तर मग जीवा म्हणतो की तुला काय सांगायचं सांग, ते लोक पुरावे मागतील तेव्हा तू काय करशील, कारण आपले सगळे गिफ्ट्स, आपले सगळे मेमरीज हे सगळंच्या सगळं मी जाळून टाकलेलं आहे. तेव्हा काव्या एकदम शॉक होते आणि तिच्या डोळ्यातनं पाणी यायला लागतं आणि ती म्हणते की तू असं कसं करू शकतोस, आपल्या आठवणी आपले मेमरीज तू कसं काय जाळू शकतोस. तर त्यानंतरनं जेव्हा ती त्याचा हात पकडलेला असते तेव्हा तिला जीवा म्हणत असतो की माझा हात सोड, माझा हात सोड. आणि काव्या म्हणते की एकदा मी हात सोडून खूप मोठी चूक केली, आता मी परत हात सोडणार नाही. इकडे दुसरीकडे पार्थ जो आहे अडगळीच्या रूममध्ये गेलेला असतो, तिथे त्याला त्याची बॅग दिसते आणि तो म्हणतो की ही तर बॅग माझी आहे आणि रिकामी होती, पण आता यामध्ये काहीतरी सामान वाटतंय असेल वाटतं, त्यामुळे कदाचित हेवी दिसतीये, तर तो काढण्याचं कोशिश करत आहे. आणि इकडे दुसरीकडे काव्या जीवाला ओरडत असते की तू आपल्या आठवणी कसं काय जाळू शकतोस जीवा, आपलं प्रेम होतं ना एकमेकांवर, आणि आता कुणाला ऐकायचं ते ऐकू दे, मी जोरात बोलणारच, मी ऐकणार नाहीये. तर इकडे जीवा म्हणत असतो हळू बोल, पार्थ नंदिनी ऐकेल किंवा पार्थ दादा ऐकेल. तर ती म्हणते की पार्थ ऐकू दे किंवा नंदिनी ताई ऐकू दे, मला आता फरक नाही पडत, ॲटलिस्ट ती ऐकली तर ती नंदिनी ताई आहे ना, शेवटी ती ॲटलिस्ट या नात्यामधून स्वतःहून फ्री होईल आणि आपल्या दोघांना एक होता येईल, असंही काव्या म्हणते. काव्य हेही म्हणते की सगळं तू जाळलास मान्य आहे, फोटो वगैरे, पण तू हे छातीवरचं माझ्या नावाचं जे टॅटू आहे ते काय करशील. तर त्यानंतर ना जीवा थोडासा शॉकमध्ये जातो. काव्य जीवाला धमकी देते की आपल्यामधलं जे नातं आहे ते तू सगळ्यांना सांगणार आहेस की नाही, का मी सांगू. तर इकडे जीवा तिला ओरडतो, तू वेडी बिडी आहेस का, वेड लागलाय का तुला, तुला कळते का तू काय बोलतीयस. आणि त्याचा हात ती इतकं जोरात पकडलेली असते.
जीवा म्हणतोय की माझा हात सोड, पण काव्या म्हणते की एकदा मी हात सोडून चूक केली, आता मी तुझा हात अजिबात सोडणार नाही. तर इकडे जे नंदिनीने जीवाला घड्याळ गिफ्ट दिलेलं असतं त्याचा अलाराम नंदिनीच्या घड्याळामध्ये वाजतो आणि तिकडून नंदिनी येते. आणि आता इकडे नंदिनीला जेव्हा तो अलाराम वाजतो तेव्हा ती सगळं तिला सासू काय बोललेलं असतं ते आठवतं की आगीपासून जीवाला लांब ठेव वगैरे, आणि ती पळत गॅलरीमध्ये येते आणि ती तिथून जीवा म्हणून आवाज देते. इकडे जीवा काव्याला ओरडत असतो की हे काय केलंस तू, बटन दाबलंस आणि आता नंदिनी खाली येईल. तर इकडे काव्या म्हणते येऊ दे ना, ऐकू दे, तिला कळू दे, पार्थ दादाला कळू दे, घरच्यातल्या सगळ्यांना कळू दे, आता मी कोणालाही घाबरणार नाही, आपलं नातं आता सगळ्यांसमोर आलंच पाहिजे. ॲटलिस्ट नंदिनीताई ऐकेल, ती तर नंदिनीताई आहे त्यामुळे ती आपलं ऐकले तर ॲटलिस्ट ती स्वतःहून या नात्यातून लांब होईल आणि आपण एकत्र राहू शकतो आणि आपण हक्काने एकत्र फिरू शकतो, राहू शकतो, प्रेम व्यक्त करू शकतो. तर इकडे जीवा म्हणतो की हे काय बोलतीयस तू. तिकडे पार्थ त्याचं सुटकेस जे आहे ते ओपन करायची कोशिश करत असतो आणि फायनली ते उघडतंही. आणि इकडे आता काव्या जीवाला म्हणते की तसंही नंदिनीताईच म्हणत असते ना, दोन प्रेम करणारे व्यक्ती जवळ आलेच पाहिजे आणि एकत्र झालेच पाहिजेत. काव्या हेही म्हणते जीवाला की ॲटलिस्ट आता तरी आपल्या दोघांचा विचार कर, अग्निभोवती फेऱ्या घेऊन आपण नको त्या बंधनामध्ये अडकलेला आहे आणि ॲटलिस्ट आता जे आहे ते आपण सगळ्यांना सांगून टाकू आणि चौघच्या चौघं एकदाच मोकळे होऊया. असं म्हटल्यानंतर जीवा नाही नाही करत असतो. काव्या हेही म्हणते जीवाला की हे लोक भलेही म्हणतात की लग्नानंतर होईलच प्रेम, पण तुला असं खरंच वाटतं की या लग्नामध्ये लग्नानंतर प्रेम होईल का? नाही होणार आणि ते शक्यच नाही आहे. काव्या इकडं बोलत असते आणि जीवा ऐकतच असतो. काव्या म्हणते की बघ फायनली हे आपण एंड करूया, जे आहे ते मोकळं करून टाकूया आणि सगळेजण आपण एकमेकांच्या नात्यामधून मोकळे होऊया. तर जीवा म्हणतो की मी असं करू शकत नाही, मी नंदिनीला दगा देऊ शकत नाही असंही जीवा म्हणतो. तिचा माझ्यावर जेवढा विश्वास आहे तो विश्वास मला ह- गमवायचा नाही आहे तिचा. इकडे जीवा तेही म्हणतो की नंदिनीला मी हर्ट करू शकत नाही. तेव्हा काव्या म्हणते की तू असं कसं म्हणतोयस, आणि ती मुद्दाम त्याचा शर्ट धरून ओढते जेणेकरून त्याचा टॅटू जे आहे ते नंदिनीला दिसावं. जीवा म्हणतो की अगं काव्या मला सोड, पण काव्या ऐकतच नाही. ती म्हणते की बघू दे ना नंदिनी ताई पण टॅटू बघू दे, सगळे बघू देत, ॲटलिस्ट तिला कळू दे की तिची तू फसवणूक करतोयस आणि त्या टॅटूवर कुणाचं नाव आहे हेही तिला कळू दे, म्हणजे ॲटलिस्ट तिला समजेल की ती दुसरी तिसरी कोण नाही, मीच आहे. तर इकडे जीवा म्हणत असतो की सोड सोड, ती ऐकतच नाही. आणि जीवा शेकोटीमधला एक लाकूड घेतो आणि तो काव्याला म्हणतो की हे टॅटू तेव्हाच तिला दिसेल जेव्हा हा टॅटू तिकडे राहील, कारण लपवायची आता मला गरजच राहणार नाही, कारण टॅटू तिथे नसणारच आहे आता. म्हणून तो जळतं लाकूड घेतो आणि तिकडून नंदिनी येत असते तोपर्यंत तो जळतं लाकूड घेऊन टॅटूवर ठेवतो आणि एकदम जोरात चिरकतो आणि इकडे नंदिनीही चिरकते जीवा करून. तेव्हा तिकडे पार्थ जे आहे ते बॅग जस्ट ओपन करणार असतो आणि त्याला कळणार असतं, तेवढ्यात यांचा आवाज ऐकून तोही पळत येतो. इकडे जीवा जे आहे तो खाली कोसळतो.
आणि तेव्हा ती नंदिनी जोरात ओरडत असते की जीवा हे काय करून घेतलात तुम्ही असं तसं म्हणून. आणि ती काव्याला ओरडते की जा फर्स्ट एडचं बॉक्स घेऊन ये. आणि ती काव्या घेऊन आल्यानंतर ना नंदिनी सरळ जीवाला ओरडते की तुम्हाला कोणी काय बोललं का, काव्या काय बोलली का? नंदिनी जीवाला हेही विचारते की तुम्हाला तुमच्या टॅटूबद्दल कोणी विचारलं का? तेव्हा जीवा सरळ म्हणतो की काव्या का विचारेल, तिचा टॅटूसोबत काय संबंध? तेव्हा काव्या पुरती शॉक होते की तो असं बोलला म्हणून. इकडे सगळेच्या सगळे टेन्शनमध्ये, तेवढ्यात पार्थ आणि काका पण येतात आणि हे सगळे पाहून सगळे शॉक होतात की पार्थ पण म्हणतो हे काय करून घेतलं जीवा तू असं तसं. इकडे पार्थला जीवा सांगतो की मी माझा पाय घसरला आणि मी शेकोटीत पडलं, पण ॲक्च्युली ह्याचं सत्य फक्त नंदिनीलाच माहीत असतं की त्याने स्वतःहून लाकूड घेऊन टॅटूवर लावलेला असतो. तर इकडे आता सगळे शॉकमध्ये आहेत. आता त्याला उचलून पार्थ जे आहे ते हॉस्पिटलला घेऊन जात असतो. तेवढ्यात त्याचा मोबाईल पडतो खाली जीवाचा. तेव्हा तिथे मोबाईल घ्यायला जाते तेव्हा तिथं बॅग उघडलेली असते. त्या बॅगेतनं काव्याचा आणि जीवाचा फोटो उडत उडत खाली येतो, मोबाईलजवळ पडतो आणि ते काव्याच्या हाती लागतं आणि काव्या ते फोटो पाहून रडायला लागते आणि तिला खूप फील व्हायला लागते की जीवाने हे काय केलं म्हणून. तेवढ्यात फोन येतो काकूचा, म्हणजे जीवाच्या आईचा आणि पप्पाचा, आणि फोनच उचलत नसतात. तेव्हा शेवटी फायनली काव्या उचलते फोन आणि ती र तिकडून हॅपी बर्थडे टू you म्हणून विश करत असतात आणि इकडे काव्या रडत असते. काव्या काही सांगतच नाही. तर काव्या खूप रडत असते आणि काव्या रडत रडतच सांगते की जीवा जे आहे ते शेकोटीत पडले आणि ॲक्च्युली काव्या खूप हर्ट असते, तिला खूप टेन्शन आलेलं असतं आणि ती रडतच असते. तर इकडं आता त्याचे आई बाप पण खूप टेन्शनमध्ये आहेत आणि रडत आहेत. कारण मग आता ही जी आई आहे ती ओरडत असते की तुम्हाला मी बोलले होते की त्याला आगीपासून धोका आहे आणि तो शेकोटीत पडला आहे, खूप लागलं आहे का? काव्या सांगते की तो बेशुद्ध आहे आणि हॉस्पिटलला घेऊन जात आहेत म्हणून. तर ह्या दोघांचं बोलणं जे आहे ते रम्या ऐकते आणि रम्या तिच्या आईला जाऊन सांगते की आई उठ, ती गाढ झोपेमध्ये असते. ती म्हणते की अगं मी जीवाला उद्या विश करेन. तर रम्या म्हणते विश तू तेव्हाच करशील ना जेव्हा तो जागी असेल, तो बेशुद्ध अवस्थेत आहे. तर इकडे तिची आई पण थोडंसं टेन्शन घेते की चल आपण जाऊन भेटूया वगैरे. तर रम्या म्हणते की मी नंदिनी आणि काव्याला फोन लावला होता, कोणीच उचललं नाही आहे, मे बी तिकडची सिच्युएशन कशी आहे माहीत नाही. पण रम्या हेही आयडिया लावते की कदाचित ज जसं आपल्याला दिसतं तसं नसेलच, तो शेकोटीत पाय घसरून पडलाच नसेल. तर तिची आई म्हणते की मे बी तो ड्रिंक वगैरे घेतला असेल आणि पडला पण असू शकतो. तर रम्या म्हणते की तुला आता माझं बोलणं जे आहे ते विचित्र वाटत असेल, पण सत्य काहीतरी वेगळंच असेल, असंही रम्या म्हणते. तर इकडे पार्थचे आई-बाबा पार्थला फोन लावतात आणि सांगतात की तू हॉस्पिटलचा ॲड्रेस वगैरे पाठव, आम्ही तिकडे येऊ. पार्थ म्हणतो की काही यायची गरज नाही, मी आणि इथं मिथुन काका आहोत, आम्ही इकडे मॅनेज करू आणि तुम्ही इकडे येईपर्यंत आम्ही तिकडे सकाळी येऊ, त्यामुळे तुमचा उगीचच प्रवास होईल आणि गरज नाही आहे. तर पार्थचे बाबा म्हणतात असं कसं आम्ही इकडं स्थिर राहू शकतो, आम्हाला खूप टेन्शन आलं आहे, आम्ही तिथं येणंच योग्य आहे. पण पार्थ नको म्हणून समजावून सांगतो, तेव्हा हे लोक गप्प राहतात. तर इकडे आता जीवाला जे आहे ते घरी घेऊन आलेले आहेत पट्टी वगैरे बांधून. तेव्हा नंदिनीची सासू म्हणजे जीवाची आई तिला विचारते की असं कसं काय जीवा आगीजवळ गेला, जे जेणे मी तुला एवढं सांगितलं होतं की त्याला आगीजवळ पाठवू नको, तरीही तो कसं काय गेला, तुझं एवढं लक्ष नव्हतं का? नंदिनी म्हणते की माझं लक्ष होतं आणि जोपर्यंत मी पळत जात होते तोपर्यंत मी पाहिलं की त्यांच्या हातात लाकूड होतं. पण आता नंदिनी हे जर सत्य सांगितलं तर घरच्यांना कळेल की त्याने जाणून बुजून तो टॅटू मिटवला आहे. मे बी नंदिनी पलटेल नंतर ना, ऑब्व्हियसली ती सांगेल की पाय घसरूनच पडला तो वगैरे. पण आता जीवाला अजून पण शुद्धीवर आलेलं नाही आहे, तो त्याच्या बेडरूममध्ये आहे. पण नंदिनीच्या सासूने त्याला कंडि नंदिनीला कंडिशन घातली आहे, जोपर्यंत जीवा शुद्धीवर येत नाही तू त्याच्यासमोर यायचं नाही, कारण तू मी सांगितलेल्या गोष्टीचं विचार करून तू त्याची काळजी घेतली नाही आहेस. नंदिनी इकडे रडत असते. तर पाहूया उद्याच्या एपिसोडमध्ये काय होईल. मित्रांनो प्लीज माझं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.